हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला. मंडळी, येत्या सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चंपाषष्ठी अर्थात वांगेसट आहे. दरवर्षी मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून ते मार्गशीर्ष शुद्ध षष्ठीपर्यंत खंडोबाचा षडरात्र उत्सव किंवा खंडोबा नवरात्र आपण साजरे करतो. ज्या दिवशी या उत्सवाची सांगता होते म्हणजे षष्टीच्या दिवशी, तर या तिथीला चंपाषष्ठी किंवा वांगेसट असं म्हटलं जातं. तर यावर्षीची वांगेसट शनिवारी सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. मार्तंड भैरव अर्थात खंडोबा महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. त्यामुळे घरोघरी चंपाषष्ठी निमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे कुळाचारासाठी खंडेराव महाराजांची तळी भरली जाते. तर तळी कशी भरायची, तळी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं, तळी भरताना कोणती आरती म्हणायची, कोणता गजर करायचा, तळी भरण्याची नक्की योग्य पद्धत कोणती, याबद्दलचीच सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांना तळी कशी भरायची हे माहीत नाही त्यांच्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ उपयुक्त ठरेल अशी मी आशा करते. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम आपण तळी भरण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते जाणून घेऊया. आपल्या प्रत्येकाच्या देवघरातील खंडोबाचा टाक, आपलं कुलदैवत जर खंडेराव महाराज असतील तर आपल्या प्रत्येकाच्या देवघरातील आपल्या कुळातील खंडोबा देवाचा टाक आपल्या देवघरामध्ये असतो. तो टाक आपल्याला लागणार आहे. विड्याची पानं लागणार आहे किंवा मग आंब्याची पाच पाने, पाच सुपाऱ्या किंवा मग तुम्ही सुपाऱ्यांऐवजी आपल्या देवघरातील सर्व देवांचे टाक, फक्त पितरांचा टाक आपण तळी भरण्यासाठी ठेवत नाही, ते टाक असतील तर टाक किंवा त्याऐवजी पाच सुपाऱ्या, खोबऱ्याची वाटी लागणार आहे आपल्याला, एक तांब्याचा कलश, भंडारा, चाफ्याची किंवा झेंडूची फुले, टोपी, बसण्यासाठी आसन, देवाचं ताम्हण ठेवण्यासाठी एक वेगळं आसन, दिवा, अगरबत्ती. त्याचबरोबर आपल्याला नैवेद्य देखील लागणार आहे. नैवेद्यामध्ये आपल्याला बाजरीचा रोडगा, वांग्याचं भरीत, पाथीचा कांदा, त्याचबरोबर तुमच्याकडे जर पद्धत असेल पुरणपोळीची तो तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल किंवा तुमच्याकडे जी नैवेद्य बनवण्याची पद्धत असेल तो नैवेद्य आपल्याला तळीसाठी लागणार आहे. विशेषतः चंपाषष्ठीच्या दिवशी वांग्याचा भरीत, पाथीचा कांदा, त्याचबरोबर बाजरीचा रोडगा या नैवेद्याला महत्त्व आहे. बहुतांश भागांमध्ये या दिवशी यासोबत पुरणपोळी देखील बनवली जाते.
तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे पद्धत असेल त्याप्रमाणे नैवेद्य आपल्याला या दिवशी बनवायचा असतो. तळी भरणे हा एक प्रमुख कुळाचार आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा तळी भरण्यात समावेश, सहभाग असणं आवश्यक आहे, ते उपस्थित असणं आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, त्यासाठी जे आपण व्यक्ती बोलवले असतात तळी भरण्यासाठी तर त्यांना बसण्यासाठी आपण आसन टाकायचं आहे किंवा एक मोठी सतरंजी आथरून त्यावरती तळी भरायला बसलं तरी चालतं. आपण जे तळीचं तामण ठेवणार आहे त्यासाठी आपल्याला एक मधोमध आसन लागणार आहे. तळी भरणाऱ्या व्यक्तींसाठी आसन टाकायचं, गोलाकार आपल्याला बसायचं असतं, गोलाकार आपण आसन टाकून घ्यायचे. मधोमध जे आपण देवाचं ताट ठेवणार आहे ते ताट ठेवण्यासाठी आसन ठेवायचं. त्यानंतर तळी भरण्यासाठी काय पूर्वतयारी करावी लागते, तर आपण जे आसन टाकलेलं आहे तिथेच आपण दीप प्रज्वलन करून घ्यायचं. सर्वप्रथम त्या दिव्याची हळद कुंकू अक्षता वाहून पूजा करायची. ताम्हण घ्यायचं, ताम्हणामध्ये मधोमध तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचा, कलश ठेवायचा, कलशावरती कुंकवाचं स्वस्तिक काढून घ्यायचं. कलशाला पाच विड्याची किंवा पाच आंब्याची पानं लावायची. त्यावरती आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. कलशाच्या बाजूने ताम्हणामध्ये पिवळ्या केलेल्या अक्षता घ्यायच्या. त्या अक्षतांवरती तुम्ही जर देवघरातले टाक घेणार असतील तर लक्षात घ्या, त्यामध्ये फक्त आपला जो पितरांचा टाक असतो तो घ्यायचा नाही, बाकी सर्व टाक घेऊन त्या अक्षतांवरती आपल्याला ठेवायचे आहे. प्रत्येक टाक ठेवायच्या अगोदर खाली आपल्याला पिवळ्या केलेल्या अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावरती आपल्याला ते टाक ठेवायचे आहे. समजा टाक नसतील ठेवायचे तर तुम्ही पाच सुपाऱ्या त्या अक्षतांवरती ठेवू शकता.
मग फक्त खंडेराव महाराजांचा टाक, टाक नसेल तर फोटो किंवा मूर्ती ठेवली तरीही चालेल.
त्यांना
तुम्ही फक्त खंडेराव महाराजांचा फोटो टाक ठेवला तरी चालतो. त्यावरती आपण टाकावरती कलशावरील खोबऱ्याच्या वाटीवरती भंडारा वाहून घ्यायचा. तळी भरण्यासाठी तीन, पाच, सात असे विषम संख्येत आपल्याला पुरुष लागतात, तर त्यांनी तळी भरण्यासाठी बसायचं आहे. तळी भरण्यासाठी बसताना त्यांनी आपल्या डोक्यामध्ये टोपी घालायची आहे. सर्वप्रथम त्या टाकाला जे देव आपण ताम्हणात ठेवले आहे त्या सर्वांना भंडारा वाहून घ्यायचा, खोबऱ्याच्या वाटीला भंडारा व्हायचा, आपल्या कपाळावरती भंडारा लावायचा आणि मगच तळी भरण्यासाठी बसायचं आहे. समजा तुम्ही म्हणाल आम्ही शहरात राहतो, तळी भरण्यासाठी इतके पुरुष उपलब्ध नाही, मग घरातील स्त्री पुरुष दोघांनी मिळून आणि आपलं जे काही मुलगा मुलगी असेल त्यांना घेऊन तुम्ही तळी भरली तरी चालेल. स्त्रीने देखील आपल्या कपाळावरती भंडारा लावायचा आणि डोक्यावरती साडीचा पदर किंवा रुमाल ठेवायचा आहे.
पुरुष जर उपलब्ध होत असतील तर शक्यतो पुरुषांनीच तळी भरण्यासाठी बसायचं आहे. तळी भरण्यासाठी बसल्यानंतर सर्वांनी त्या ताटाला हात लावायचा.
आणि अशा प्रकारे आरती म्हणायची आहे. बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पायमे तोडा, कमरी करगोटा, बेंबीहिरा मस्तकी तुरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, अंगावर शाल सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देवा ओवाळी नाना परी, देवाचा शृंगार कोठे लागो शिकरा, खंडेरायाचा खंडका भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार सदानंदाचा येळकोट. अशा प्रकारे आरती आपण म्हणायची. कोणत्याही एका सदस्याने डोक्यातली टोपी काढून खाली ठेवायची, त्यावरती ताम्हण टेकवायचे आणि एका सदस्याने ती आपण जी मधोमध खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे कलशावर ती हातात घेऊन तिला दोन्ही हातांनी थोडंसं ब्रेक करायचं, थोडंसं दाबायचं आहे आणि पुन्हा ती कलशावर ठेवायची. पुन्हा सर्वांनी त्या देवाला भंडारे वाहून घ्यायचे, खंडोबाच्या टाकावरती भंडारा व्हायचा आणि पुन्हा सर्वांनी ताम्हणाला हात लावायचा आणि अशा प्रकारे पुन्हा आरती करायची. आरती केल्यानंतर पुन्हा जी आपली डोक्यातली टोपी आहे ती खाली ठेवायची आणि खाली ठेवल्यानंतर त्या वाटीचा थोडासा भाग काढून खोबऱ्याचे पाच तुकडे करायचे, त्यावरती भंडारा व्हायचा आणि ते खोबऱ्याचे तुकडे ताम्हणात तसेच ठेवायचे. परत ती ताम्हण उचलायचं, ताम्हणाखालची टोपी डोक्यात घालायची, पुन्हा एकदा देवाचा जय जयकार करायचा, आरती म्हणायची, टोपी खाली ठेवून ताम्हण सर्वांच्या डोक्याला अगोदर लावून घ्यायचे आणि मग ताम्हण त्या टोपीवरती ठेवायचे.
एका सदस्याने ते खोबऱ्याचे तुकडे त्यावरती भंडारा घेऊन ज्या दिशेला जेजुरी आहे, घराबाहेर जाऊन ज्या दिशेला जेजुरी आहे त्या दिशेने मोठ्याने येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट असा गजर करत ते खोबऱ्याचे तुकडे जेजुरीच्या दिशेने आपण अर्पण करून द्यायचे आहे. तोपर्यंत घरात जो आपण नैवेद्य घेतलेला असतो, बनवलेला असतो, तो नैवेद्य ताम्हणातील खंडोबा महाराजांच्या टाकाला अर्पण करायचा. तळी भरण्यासाठी जे पुरुष आपण बोलावलेले असतील किंवा घरातीलच असतील तर सर्वांमध्ये भरीत रोडग्याचा नैवेद्य आपण वाटून द्यायचा आणि कुटुंबातील जे इतर सदस्य आहेत त्यांनी देखील खोबऱ्याच्या वाटीचा प्रसाद ग्रहण करायचा, सगळ्यांच्या कपाळी भंडारा लावायचा आणि तो रोडग्याचा भरताचा नैवेद्य देखील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. तर अशा प्रकारे तळी भरली जाते. बदलत्या भागानुसार थोडीफार तळी भरण्याच्या पद्धतीत बदल असू शकता. तुमच्याकडे ज्याप्रमाणे तळी भरली जाते त्याप्रमाणे तुम्ही तळी भरू शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये खंडेराव महाराजांची तळी चंपाषष्ठीच्या दिवशी कशी भरायची, नैवेद्य काय बनवायचा, तळी शक्यतो संध्याकाळीच आपण भरायची असते. समजा काही मासिक पाळी असेल, सुतक असेल, तुम्हाला तळी भरणं झालं नाही चंपाषष्ठीच्या दिवशी, तर त्यानंतर येणाऱ्या रविवारी तुम्ही तळी भरू शकता. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.